Sanjwad येथील घरकुलाचं बांधकाम न करता ग्रामसेवकाची बनावट सही करून बिल काढल्याप्रकरणी दक्षिण पंचायत समितीकडून मंद्रुप पोलिसांना चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचं पत्र काढण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील घरकुलाचं बांधकाम न करताच ग्रामसेवकाची बनावट सही करून पंचायत समितीमधून बिलं काढली. याबाबत दक्षिण पंचायत समितीकडून मंद्रुप पोलिसांना चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचं पत्र देण्यात आलं. ग्रामसेवकाच्या तक्रारीनंतर चौकशी अहवालात हा प्रकार उघडकीस आला. एकूण 3,65,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ यांनी बनावट शिक्के आणि इतर प्रमाणपत्र तयार करणाऱ्या संजवाडच्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करावा, तसंच चौकशी दरम्यान लाभार्थी, ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, पंचायत समिती घरकुल विभाग कक्षातील दोषी आढळल्यास त्यांनाही सह आरोपी करावं आणि त्यांच्याविरुद्धही कायदेशीर कारवाई करावी, असं पत्र पंचायत समितीकडून मंद्रुप पोलिसांना दिलं आहे.